नमस्कार, आता आपण आहोत बघताय, आपण बघू शकताय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित प्रथम तिच्या प्रथम वर्षाला या जो आता आपल्यासोबत जी त्याचे आयोजक होते, हे सगळे जे नियोजन केलेलं होतं त्याचा महिला आघाडी, मालवण तालुका महिला आघाडी आणि युवती सेना यांच्यातर्फे जे केलेलं होतं त्याच्या संदर्भात बोलायला आपल्यासोबत आहेत इथे त्यांच्या समन्वयक आपल्यासोबत महिला आघाडीच्या पूनम चव्हाण. पूनम मॅडम, आता हा जो पूर्ण सोहळा जवळपास 6 तास रंगलेला सोहळा, 6 ते 7 तास रंगलेला सोहळा, त्यानंतर त्याला जी उपस्थिती पाहिलीत तुम्ही, या सगळ्याबद्दल आता तुम्ही काय सांगू इच्छिता की आता जो तो सोहळा संपला आहे, पण त्यापूर्वीची सुद्धा धावपळ आणि हा सोहळा याबद्दल सांगावं.
सगळ्यात प्रथम मी या माऊलींचं मालवण शहरातल्या आणि मालवण तालुक्यातल्या अगदी आमच्या शिवसेना परिवारातर्फे हात जोडून त्यांचे आभार व्यक्त करते, कारण आमच्या कार्यक्रमाला एवढा त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की खरंच आम्ही त्यांच्या ऋणी आहोत आणि असंच सहकार्य आणि असंच पाठिंबा या सगळ्या महिला वर्गाने आमच्या पक्षाला दिला पाहिजे असं मी नक्की म्हणते. आणि या नियोजनाबद्दल सांगेन तर गेली 8 दिवस आम्ही सगळ्याच आमच्या महिला पदाधिकारी असतील, युवती सेनेच्या पदाधिकारी, युवा सेनेच्या सर्व पदाधिकारी, बेसिकचे सर्व पदाधिकारी अगदी जीव ओतून आमच्या नेत्यांवरचं प्रेम जे काही आहे ते या कार्यक्रमातनं आम्ही दाखवून दिलं. दुसरी गोष्ट आवर्जून सांगेन की या कार्यक्रमाला प्रत्येकीचा सहभाग हा खूप महत्त्वाचा होता. आज आमचे भाई म्हणजेच विनायक राऊत साहेब यांच्यावरती हे आम्हाला पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे आणि यांच्यासाठी आमचा प्रत्येक शिवसैनिक, अगदी मग ती महिला असेल किंवा जेंट्स असेल, त्यांच्यासाठी जीव ओतून ह्या पक्षात काम करत असतो. त्यानंतरच आमचे सर्वांचे लाडके नेते वैभवजी नाईक साहेब, आमचे सर्वांचे लाडके आमदार साहेब, या माणसासाठी सुद्धा आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता देखील जीव ओतून या पक्षात काम करत असतो. त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे सर्वच वरिष्ठ पदाधिकारी, आमचे हरी खोबरेकर साहेब असतील, आमचे भाई गोवेकर साहेब असतील आणि आमचे युवती सेनेचे आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, अगदी यांनी गेली 8 दिवस आणि आमच्या बेसिकच्या सगळ्या महिला यांनी अगदी जीव ओतून हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यामुळे सगळ्यांच्या वतीनं मी या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं, शिवसैनिकांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करते आणि असंच सहकार्य, असंच प्रेम आमच्या नेत्यांवरती नेहमी राहू दे अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.
आपल्यासोबत इथे आता मीनाक्षी मेथरसुद्धा आहेत की ज्या युवती सेनेच्या आहेत, श्वेता शिंदे आहेत. म्हणजे आता जो आपण श्वेता शिंदे ताई तुमच्याकडे येतो, श्वेता सावंत, माफ करा, श्वेता सावंत ताई, की जेव्हा आता हा कार्यक्रम संपला आहे याच्यानंतर आणखीन पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाची किंवा आणखीन उपक्रमांची आता आणखीन आखणी होणार आहे का?
होणार. म्हणजे अजूनही आम्ही तेवढ्याच उत्साहाने पुढचा पण काय कार्यक्रम असेल तो आम्ही त्याच उत्साहाने परत करू.
या सर्व जवळपास अथक 6 तास चाललेला हा कार्यक्रम आणि 6 तास चाललेल्या कार्यक्रमानंतर आता सर्वांची जी आता आवरावर चालू आहे, आपण रॅम्प बघतोय. आणि त्याचसोबत इथे महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आता आपण इथे बघू शकताय की इथे युवती सेनेच्या जिल्हा विस्तारक रुची राऊत या स्वतः अजूनसुद्धा, म्हणजे आता हा कार्यक्रम संपला जवळ 6-7 तास त्या होत्या आणि अजूनसुद्धा त्या थांबल्यात आणि सगळे जे बाकीचे जे कन्क्लुडिंग असेल कार्यक्रमाचं त्यालासुद्धा त्यांचा इथे सहभाग आहे, त्यांचा हातभार त्याला होत आहेत. प्रथम ती ही जी प्रथम वर्षाची 2024 म्हणजे 22 फेब्रुवारीला ही संपन्न झालेली स्पर्धा मालवणच्या बंदर जेट्टीवरून. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.